श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धुलिवंदनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही होळी तुम्हाला आनंदाची, सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता आज होळीच्या राखेचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जो पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेला आहे की ती राख किती महत्त्वाची आहे आणि त्याचे महत्त्व तुम्हाला सांगितले आहे. होळीच्या राखेचा हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. दूर होतील तुमच्या सर्व समस्या. काय आहे तो उपाय, तो आपण आज बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. सर्व हिंदू घरामध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखीचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. धनप्राप्तीसाठी हा उपाय आपण करणार आहोत. होळी दहनाच्या दिवशी होळीची राख जी आपण घरी घेऊन आलो होतो, त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज धुलिवंदनाच्या सकाळी ही राख तुमच्या घरात चौफेर शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. तसेच धनासंबंधी देखील समस्या दूर होतात आणि धनलाभ होतो. त्यामुळे धुलिवंदनाच्या दिवशी हा उपाय नक्की करा. आणखीन एक उपाय सांगणार आहे. घरातील नकारात्मक ऊर्जेसाठी हा उपाय आहे. त्याचप्रमाणे गाईचे शेण घ्या, त्यात जवस, कुश घाला आणि एक छोटी गौरी बनवून घ्या. ही गौरी पूर्णपणे सुकल्यानंतर घराच्या मुख्य द्वारावर लटकवा. यामुळे देखील घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. गाईचे महत्त्व, तिच्या शेणाचे महत्त्व तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. जर कुणाचे विवाह होत नसतील तर त्यांच्यासाठी हा उपाय सांगणार आहे. विवाहासंबंधी समस्या निर्माण होत असतील तर होळीच्या दिवशी पानावर पूजेची हळद आणि सुपारी ठेवा आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. यानंतर शिवलिंगाकडे मागे वळून पाहू नका. दुसऱ्या दिवशी देखील हाच उपाय करा. त्यामुळे विवाह योग तयार होतो. यंदाची होळी ही खूप खास आहे. यंदा होळीच्या दिवशी ग्रहांचा दुर्मिळ संयोग तयार होत आहे. कोणतेही नवीन काम तुम्ही सुरू करत असाल तर त्यावेळेस होलिकाचे भस्म तुमच्याजवळ किंवा पर्समध्ये ठेवा. त्याच्यामुळेही तुमच्या सर्व समस्या दूर होतील. होलिकेचे भस्म एका डबीत आणि शुभ मुहूर्तावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात चिमूटभर टाका. यामुळे घरातील भांडणे संपतील आणि सुख शांती नांदेल. तसेच ती होळीची जी राख आहे ती तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदते असं म्हणतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदानच आहे. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची आहे. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास म्हणजे आज सकाळी ही राख आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये मीठ, राई मिसळून ती घरातील गुप्तस्थानी ठेवा.
मंडळी सतत आजारी आहे त्यांच्या कपाळावर ही राख एक महिना टिळा म्हणून लावा. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे आज पौर्णिमा आहे, तर पौर्णिमेच्या दिवशी घरात काही कटकट भांडण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची, कारण की पौर्णिमेमध्ये निगेटिव्हिटी खूप असते, जी आपल्याला परत आपण आज जर भांडण केले तर ते कायमस्वरूपी आपल्या घरात भांडण राहतात, कमीत कमी पुढची अमावस्या पौर्णिमा येईपर्यंत. त्यामुळे सर्वांनी आवर्जून काळजी घ्यायची की घरामध्ये वादावाद नाही झाला पाहिजे, सर्वांनी आनंदाने वातावरण घालवलं पाहिजे आणि देवाचं जेवढं जास्त तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही देवाचे जप करावे, त्यामुळे मानसिक शांतता लाभण्यास सर्वांना मदत होईल. राखेबद्दल अशी मान्यता आहे की होळीची राख ही खूप शुभ असते आणि यावर देवांची कृपा असते. या राखेला कपाळावर लावल्याने आपला भाग्योदय होतो आणि कुशाग्र बुद्धी होते. या राखेमध्ये शरीरात स्थित दूषित द्रव्य शोषून घेण्याची क्षमता असते, यामुळे ही भस्म लावण्याने कुठल्याही प्रकारचा चर्मरोग होत नाही. असे देखील म्हटले जाते की होळीची उरलेली अग्नी आणि भस्मेला दुसऱ्या दिवशी घरात आणले तर अशुभ शक्तींपासून सुद्धा बचाव होतो, जे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहिले आणि काही छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. बरेच लोक होळीची राख आणून त्याला ताबीजमध्ये बांधून ठेवतात. असे मानले जाते की त्यामुळे घरात वाईट आत्मा प्रवेशच होत नाही आणि घरात राहणाऱ्या लोकांनाही कुठल्याही तंत्रमंत्राने नुकसान होत नाही. तर हे छोटेसे उपाय मी तुम्हाला जे सांगितलेले आहेत ते तुम्ही आवर्जून करा आणि भस्म लावताना या मंत्राचा जप करा, ते तुमच्यासाठी खूप शुभ आहे. वंदितासी सुरेंद्रन ब्रह्मण शंकरेनच या मंत्राचा उच्चार तुम्ही करा. वंदितासी सुरेंद्रन ब्रह्मणा शंकरेनच या मंत्राचा जप तुम्ही केल्याने भस्म लावताना त्याने तुम्हाला त्याचा इफेक्ट आणखीन चांगला जाणवून येईल. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय राखेचे तुम्ही करून घरात शांतता, सुख, समृद्धी आणू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या प्रियजनांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.